लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले नाही तर ती चूक सरकारची नाही, लाभार्थी महिलेची चूक असू शकते. जाणून घ्या मोठी अपडेट काय आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती समजून जाईल. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा मिळतात. पात्र महिलांसाठी आता ई के वाय सी बंधनकारक करण्यात आले आहे. नोव्हेंबरपर्यंत त्यासाठी कालावधी देण्यात आला आहे. तर सरकारने या योजनेविषयी मोठी अपडेट समोर आणली आहे. नेमकं कोणती अपडेट समोर आणली बघूयात. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता बहिणींच्या बँक खात्यात जमा झाला आहे. तर आता या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अठरा सप्टेंबर रोजी याविषयी एक परिपत्रक काढण्यात आले आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नऊ नोव्हेंबर रोजी याविषयीचे आवाहन करण्यात आले आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले आहे. या आवाहनानंतर आता ई के वाय सी करण्यासाठी झुंबड उडाली आहे. पण कुठे साईट डाऊन तर कुठे अन्य कारणास्तव महिलांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशा वेळी जर ई के वाय सी पूर्ण करता आली नाही आणि खात्यात रक्कम जमा झाली नाही तर दोषी कोण याविषयी चर्चा रंगली आहे. नोव्हेंबरच्या रकमेची आडकाठी आली आहे असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. राज्य सरकारने दिवाळीपूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना थोडा आर्थिक हातभार लागला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर त्यांना हायस वाटला आहे. ई के वाय सी प्रक्रियेसाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सुद्धा विना अडथळा जमा होईल, पण नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता ई के वाय सी न केल्याने थांबवण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दहा सप्टेंबरपासून हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली, पण ई के वाय सीतील अडथळे आणि काही अडचणींना सामना महिलांना करावा लागत आहे. पती अथवा वडील हयात नाही त्या महिलांसाठी काय उपाययोजना करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर ग्रामीण भागातील काही महिलांनी वडील आणि पतींचे आधार कार्ड क्रमांक न नोंदवताच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्याची चर्चा जोर धरत आहे. त्यामुळे या महिलांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर हा सरकारचा दोष नसेल तर लाभार्थी महिलेचा असेल हे स्पष्ट होत आहे. ई के वाय सीची नेमकं अंतिम मुदत किती? मंत्रिमंडळ निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्येक वर्षी जून महिन्यात ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. चालू आर्थिक वर्षात दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शासकीय परिपत्रकाच्या तारखापासून दोन महिन्याच्या आत लाभार्थी महिलांना ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन पूर्ण करणे गरजेचं आहे. जर लाभार्थी महिलांनी या काळात आधार ऑथेंटिकेशन केलं नाही तर तो पुढील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र नसेल. राज्य सरकारने अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या विषयाचे परिपत्रक जाहीर केले होते. नेमकं आता ई के वाय सी आपण मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप वेळा सांगितलं, ई के वाय सी करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये Link देत असतो आपण, ते ई के वाय सी प्रक्रिया तुम्ही जाऊन लगेच पूर्ण करून घ्या. ई के वाय सी कशी करायची ते सुद्धा आपण त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ते मागील व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा आणि त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये Link आहे, त्या लिंकवर जाऊन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ लेटेस्ट अपडेट येत असतात.